हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, लवकर लवकर लाईक डन करा या आपल्या लाईव्ह मध्ये.
माझी चैन तुझ्याकडे आणि माझे पैसे सहा रुपये.
दादू खेळतोय आता गार्डन मध्ये, थोड्या वेळ त्याला खेळवते मी पण. ए माली कुठे गेली? बघा दादू आणि प्रज्ञा कसे खेळतायत. लाईक डन केल्याबद्दल thank you. चला लवकर या बाकीचे सगळेजण आपल्या लाईव्ह मध्ये. गार्डन मध्ये लाईव्ह चालू केलेला आहे. लवकर लवकर लाईक डन करायचे पटापट. आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. बघा माली आहे, अं, दादू प्रज्ञा खेळतायत गार्डन मध्ये. तुमचं सगळ्यांचंच आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे. या लवकर लवकर युट्यूब फॅमिली. दादू प्रज्ञा गार्डन मध्ये खेळायला लागलेत. बघा, बघू शकताय तुम्ही, खूप छान प्रकारे असं इथं गार्डन आहे आणि नऊ वाजेपर्यंत चालू आहे गार्डन, नंतर बंद होणार आहे. तर बघू शकताय तुम्ही, झोके पण आहेत खेळायला इकडं. हे बघा, सकाळी दहा ते सकाळी आठ ते नऊ दहा वाजेपर्यंत चालू असते आणि संध्याकाळी पाच ते नऊ वाजेपर्यंत चालू असते संध्याकाळी. आणि त्या साईडला खूप छान असं रोड पण आहे, तलाव पण आहे त्या साईडला, खूप मस्त आहे. लाईक डन करा सगळ्यांनी, लाईक डन झालं पाहिजे पटापट, लवकर लवकर लाईक डन करा प्लीज. बघा तिकडे दादू आणि प्रज्ञा खेळतायत. <clears throat> ए दादू, दादू आणि प्रज्ञा आहेत आणि माझी देराची मुलगी आहे, ती पण आलेली आहे. तिघ जण खेळतायत ते. त्यांना पण खूप दिवस झालं गार्डन मध्ये खेळायला भेटलं नाही ना, तर म्हणलं चला येऊ जाऊन. लाईक डन करा सगळ्यांनी. लाईक का करत नाही तुम्ही समजत नाही मला. लाईक डन करा. बाकी तुम्हाला सगळं दाखवते इकडचं कसं आहे अजून. आणि ते बघा तिकडे लाईट चमकते ना, तिकडे काहीतरी आहे, काय आहे ते माहित नाहीये. इथं कोणीच नाही म्हणून मी तिकडे जात नाही त्या साईडला. हे आहे बदक, बदक आहेत हे बदक. बघा बदक कसे खेळतायत मुलं. ए तुटन ते खाली पडतान सगळे. अ खूपच छान प्रकारचं असं इथं गार्डन आहे, मस्त वाटतंय आणि एकदम थंड वातावरण आहे, एकदम शांत आहे. पाच वाजता तर खूप आरडाओरडा असतो, पण ह्या टायमाला काहीच नाही, एकदम शांत आहे. अजून थोड्या वेळाने ते एकदम शांत होऊन जाईल. तर लाईक डन करा लवकर लवकर सगळ्यांनी, पटापट या आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक डन करा लवकर लवकर सगळ्यांनी, लाईक डन करा लवकर लवकर सगळ्यांनी. या पटापट आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली कशी आहेत तुम्ही सगळेजण? लाईक करा, लाईक करत नाही तुम्ही सगळेजण, लाईक करा फटाफट. लाईक करत राहा सगळ्यांनी. आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचंच welcome आहे, पटापट लाईक करा. हे बघा प्रज्ञा इकडे आली आता, हे बघा पळाली. एम के दादा लाईव्ह लाईक करा. तिकडे बघा मुलं पळाली आपले. प्रज्ञा गेली त्या साईडला, तिकडे ते बघा ती तिकडं दिसते का तुम्हाला प्रज्ञा? प्रज्ञा बघा तिकडं. आणि दादू ह्या साईडला आलाय खेळायला. झोका खेळतायत ते लोक. जेवण झालं का सगळ्यांचं? नक्कीच सांगा. आपल्या लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली कसे आहेत तुम्ही सर्वजण? नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर आपल्या चॅनलला सब करा. दादू एकटाच खेळतोय तिकडं आता बदकावर. ते बघा दादू एक एकटाच बसलाय बदकावर. लाईक करा, लाईक करा सर्वांनी, लाईक करा पटापट.
लाईक का करत नाही काही समजत नाही. भरपूर युट्यूब फॅमिली आहे ती लाईव्हला पण लाईक करत नाहीत. लाईक करत राहा सगळ्यांनी. आणि नवीन असताना आपल्या चॅनलला सब करून ठेवा. ती तिकडं प्रज्ञा खेळते आणि दादू पण इकडे गेलाय. आता एकटाच खेळतोय दादू पण. हा, खूप छान प्रकारची अशी बिल्डिंग आहे इथं बघा, मस्त आहे. आता झाली बिल्डिंग, नवीन झालेली आहे. एकदम फर्स्ट क्लास फिनिशिंग बिनिशिंग एकदम छान आहे. लाईक डन करा लवकर लवकर.
मेरी गलती, मेरी क्या गलती? तेरे को तेरा था ना, तू भी तो कर सकती थी.
आ कोण म्हणताय बंद झालं? कोण बोललं ग?
चैन.
हाय.
चल, बंद झालं.
दादूला आवाज दे ना. आला का? ए चल, ए चल, बंद झालं, चल. गार्डन बंद झालंय आता, चाललोत घरी आता. लय खूप टाइम झालाय ना, नऊ वाजत आलेत बघा. तरी बी पोरं इथं थांबलेतच. ए चला, ते आल्या ओरडतेन.
थांबा ना, ते चालीत ना तिकडं.
नाही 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 नाही, ते ओरडतेन, ते वापस येणार इकडं. ते बघ पुढे, चल उतर खाली. ए दादू चल,
तो मुलगा तर चालला.
चला चला. गार्डन बंद झालं.
अरे मला एक भेटली ना. ए मला खेळणार हे. ते भेटलं मला.
चला ना मग लवकर, ते गेट बंद करते ना तिकडचं, मग आपल्याला वापस फिरून जावं लागन. चला ये, चला माले माले, चल चल दादू चल, गेट बंद होईन.
सोड.
पप्पा बोलतोय तुम्हाला गार्डनला पोहोचलेला दोन जण. आम्हाला तेच म्हटलं ना, तेच की जाऊया.
चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली, लाईक डन करा पटापट. ए थांबा रे. इथं खूप छोटीशी ट्रेन आहे छानपैकी, पण आता बंद झालंय गार्डन, त्याच्यामुळे तुम्हाला नेक्स्ट टाइम दाखवीन मी लाईव्ह मध्ये. हे बघा, ही ट्रेन आहे, खूप छान आहे ट्रेन ही.
दहा रुपयामध्ये इकडे जाऊन येशील ना.
मैं तुमको पिया पानी इतना पिलाएगा उतना पिलाएगा, मैं पैसे दे, लेकिन ना जब मैं भूखा रहेगा ना तो उसको खाना खाने का एक दो ज्यादा नहीं, एक एक
एक चक्कर पाच रुपयाची, दोन चक्कर घेते का दोन चक्कर दहा रुपयाची.
तर लाईक डन करा बरं सगळ्यांनी पटापट.
पहिलं पाच रुपये तिकीट आहे,
धोखा देखो मत बता सर, खाना वाना खाना दो भाई, लोग कभी घर से भी निकाल देता बोला.
दादू थांब,
तर असं ते म्हणजे गावाला गेलो आपलं होता ना बाई.
ए इकडे.
पहिलं मला तू काय करते आणि ते आपण गावाला जायला म्हणजे तू खोटं नाही सांगत, खरं सांगते मी ना दुसऱ्यांदा गेल्या ते टेम्पो टेम्पो मध्ये दुसऱ्यांदा.
मी ट्रेन मध्ये लय वेळा गेलो, हा? आम्हाला
गेले टेम्पो गावाला नाही जाणार.
लग्न करायला पैसे पहिले रिक्षा बंद झाली. पेट्रोल पेट्रोल सगळं खातायचं. हट. जेवढी गाडी नाही तुझ्या.
ए थांबा, गाड्या जाऊ द्या. मोठी आहे ती. हाईटला काय जायचंय?
माय उलटी
थांबा, थांब कुठे, थांब, एवढं जाऊ दे गाड्या. चला.